पुण्यानंतर आता सोलापुरातही कोयत्याची दहशत वाढल्याचं पाहायला मिळालं. लांब जाऊन उलटी करबे असं म्हणताच दारुड्यानं थेट कोयताच काढला.
पुण्यानंतर आता सोलापुरातही कोयता या हत्याराची दहशत वाढत असल्याचं पाहायला मिळत आहे. शनिवारी सोलापुरातील पत्रा तालीम परिसरातील एकाचा कोयत्यानं वार करून खून करण्यात आला. गेल्या काही दिवसातही कोयत्यानं मारहाण केल्याचे प्रकार उघडकीस आले. पूर्व भागातील असाच कोयत्यानं केलेला हल्ला उघडकीस आला. एम I D C police ठाण्याच्या हद्दीत राजमाता गार्डन इथं एकोणीस जून रोजी दारू पिऊन उलटी करणाऱ्याला दुसरीकडे जाऊन उलटी कर असं म्हटलं असता त्या दारुड्या पोरांनी कोयत्यानं मारहाण करण्याचा प्रयत्न केल्यानं खळबळ उडाली. राकेश गोपी बल्ला, किरण सुरेश शेळके, रोहन अनिल मंजेली, पवन रविराज शंकू, अभिषेक विश्वनाथ पवार, सतीश राजू साखरे, व्यंकटेश नल्ला, सर्व राहणार विनायकनगर M I D C Solapur यांच्या विरोधात राहुल रकमय्या बादल यांनी दिलेल्या फिर्यादीवरून M I D C police ठाण्यात गुन्हा दाखल झाला. घटनेच्या दिवशी राजमाता गार्डनमध्ये पाच ते सहा मुलं दारू पीत बसले असता त्यातील एक मुलगा तिथंच उलटी करत होता. त्यामुळं फिर्यादी राहुल बादल यांचे मित्र जावेद चौधरी यांनी लांब जाऊन उलटी करबे असं म्हटल्यानंतर दारू पिणाऱ्यांपैकी दोन मुलं जावेद चौधरी यांना शिवीगाळ आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण करू लागले. त्यांना सोडवण्यासाठी फिर्यादी राहुल बादल हे गेले असता उरलेल्या पाच मित्रांनी त्यांना लाथाबुक्क्यांनी तसंच तोंडावर, पाठीवर, पोटात मारहाण केली. तर आरोपी राकेश बल्ला आणि रोहन मंजेली यांनी कोयता काढून तो उगारला. ते पाहून फिर्यादी रोहन बादल आणि जावेद चौधरी हे तिथून पळ काढून निघून गेले. अधिक तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल गायकवाड हे करतायत.